Hello everyone, good morning all of you. महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत आहे Winsdom I S आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती, अर्थात यूट्यूब चॅनलवरती. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. I hope माझा आवाज वगैरे सर्वांना व्यवस्थित ऐकू येत असेल, सोबतच स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसत असेल, आवाज वगैरे ऑल क्लिअर असेल. एकदा प्लीज सर्वांनी कमेंट करून सांगा. अजून जर लेक्चरला लाईक केलं असेल तर सर्वांनी लेक्चरला लाईक करा, आपल्या इतर मित्रमैत्रिणी लेक्चर आवर्जून शेअर करा. हा सगळ्यांना छोटासा रिक्वेस्ट आहे. ऑल क्लिअर असेल एकदा प्लीज सर्वांनी कमेंट. चलो, आवाज वगैरे परफेक्ट आहे मित्रांनो, सगळं व्यवस्थित आहे. सुरू करूया आजचं सेशन. आज एकवीस डिसेंबर. आजच्या सेशनमध्ये परीक्षा दृष्टिकोनातून जे काही इम्पॉर्टंट न्यूज असतील ते सर्व न्यूज आपण या ठिकाणी वन बाय वन कव्हर करणार आहे. मित्रांनो, लेक्चरला सुरू करण्याआधी तुमच्यापैकी जे कोणी मुलं मुली कंबाईन परीक्षेची तयारी करत असतील ग्रुप बी आणि ग्रुप सीचं, तर कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी Winsdom I S सगळ्यांसाठी शिखर नावाची बॅच घेऊन आलेली आहे. मित्रांनो, ह्या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये, म्हणजे फक्त चारशे नव्याण्णव रुपये फीमध्ये हे बॅच उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. हा प्री आणि मेनचा कंप्लीट सिलेबस कव्हर करणारा रेकॉर्डेड स्वरूपाचा बॅच असणार आहे. ठीक आहे, कंप्लीट एक वर्षभर तुम्हाला या बॅच अंतर्गत ॲक्सेस मिळणार आहे. ठीक आहे, चलो सुरू करूया आजचा सेशन. मित्रांनो, आजच्या सेशनमधला पहिला इम्पॉर्टंट न्यूज आपण या ठिकाणी कव्हर करतोय तो म्हणजे हरियाणाचे मुख्यमंत्री, म्हणजे हरियाणा राज्याशी संबंधित असणारे मुख्यमंत्री ओमप्रकाश चौटाला सध्याला चर्चेमध्ये चर्चेत असण्याचं कारण म्हणजे त्यांचं निधन झालेले मित्रांनो. ठीक आहे, तर बघा ओमप्रकाश चौटाला कोण आहेत? ते एक राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असणारी व्यक्ती होते. ठीक आहे, एक जानेवारी एकोणीसशे पस्तीस मध्ये हरियाणा राज्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, आणि नुकताच वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांचं निधन झालेलं आहे वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी. मित्रांनो, सातवे मुख्यमंत्री होते हरियाणाचे, हे पण सॉरी एकूण सात वेळा ते आमदार म्हणून निवडून आले होते. ठीक आहे, आणि पाच वेळा मुख्यमंत्रीपदी त्यांनी काम केलेलं आहे. हरियाणा राज्याचे मुख्यमंत्री एकूण पाच वेळा मुख्यमंत्री झालेले आहेत. ठीक आहे, भारतीय राष्ट्रीय लोक दलाकडून ते हरियाणाचे सातवे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलेले आहे, हे पण सर्वांनी लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारताचे सहावे उपपंतप्रधान होणारे चौधरी देवीलाल चौटाला यांचे ते पुत्र आहेत, हे पण आपल्याला इन्फॉर्मेशन माहीत असायला पाहिजे. दोन हजार बावीस मध्ये ज्यावेळेस दिल्लीमधील तिहार तुरुंगामध्ये होते. ठीक आहे, तर त्यावेळेस वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी सर्वात वयस्कर कैदी म्हणून त्यांच्या नावावरती एक विक्रम आहे. हे पण इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे, माहीत असायला पाहिजे. ठीक आहे, कोणाच्या नावाने हा इन्फॉर्म रेकॉर्ड आहे तर तो म्हणजे ओम प्रकाश चौटाला. ठीक आहे, तर मित्रांनो हा जो इन्फॉर्मेशन आहे दोन हजार बावीस मधला, तर तो विकिपीडियामधून मी कव्हर केलेला आहे. विकिपीडियामधील माहितीनुसार मी या ठिकाणी इन्फॉर्मेशन कव्हर केलेलं आहे. म्हणजे मित्रांनो जे काही न्यूज आहे या ठिकाणी आपण डिस्कस करत असतो, फक्त न्यूजपेपरमध्ये जे ॲज it is माहिती दिलेली असते तेच डिस्कस न करता त्या न्यूजवरती रिलेव्हंट असणारे इतर जे ऑनलाईन सोर्स असतात त्याचा देखील आधार या ठिकाणी आपण घेत असतो. का असं एवढं डीपमध्ये आपण अभ्यास करत असतो? कारण परीक्षेमध्ये अशा पद्धतीने प्रश्न देखील विचारत असतात. ठीक आहे, आपल्याकडनं एकही इन्फॉर्मेशन मिस होऊ नये म्हणून आपण सगळे मुद्दे या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. मग ते वेगवेगळे न्यूजपेपर्स असतील, वेगवेगळे इंटरनेटचे सोर्स असतील. ठीक आहे, म्हणून मी आवर्जून अशी काही गोष्टी यामध्ये मेन्शन करत असतो. तर बघा, प्रामुख्याने त्यांचा जो काही एकंदरीत ॲज अ मुख्यमंत्री म्हणून असेल, राजकीय व्यक्ती म्हणून असेल, जो योगदान त्यांनी दिलेलं आहे, प्रामुख्याने ग्रामीण भागाशी, ग्रामीण भागाच्या विकासासाठी त्यांनी काम केलेलं आहे. एवढंच नाही तर शेतकऱ्याच्या हितासाठी देखील त्यांनी कार्य केलेलं आहे. ठीक आहे, उल्लेखनीय असं कार्य कुणी? हरियाणाचे माजी मुख्यमंत्री ओम प्रकाश चौटाला. ठीक आहे, सत्तेमध्ये असताना आणि विरोधामध्ये असताना त्यांनी प्रामुख्याने शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहिलेले आहेत आणि शेतकऱ्यासाठी त्यांनी लढा देण्याचं काम केलेलं आहे. एकंदरीत त्यांचा राजकीय प्रवास समजून घेत असताना एकोणीसशे सत्तरमध्ये पहिल्यांदा ते विधानसभेमध्ये विजयी झाले होते, निवडून आले होते. ठीक आहे, आणि एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये हरियाणाचे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. आता बघा, दोन डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वदला पहिल्यांदा हरियाणाचे मुख्यमंत्री बनले. नंतर बारा जुलै दोन हजार बारा जुलै एकोणीसशे नव्वदमध्ये दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले. नंतर बावीस मार्च एकोणीसशे एक्क्याण्णवला तिसऱ्यांदा आणि त्यानंतर चोवीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवमध्ये चौथ्यांदा आणि नंतर दोन मार्च दोन हजार साली ते पाचव्यांदा मुख्यमंत्री बनले. आणि पाचव्यांदा मुख्यमंत्री बनल्यानंतर तो मुख्यमंत्री पदाचा जो कार्यकाळ आहे पाच वर्षाचा, तो त्यांनी त्यावेळेस कंप्लीट केलेला आहे. दोन हजार तेरामध्ये शिक्षक भरती घोटाळा प्रकरणीमध्ये ओमप्रकाश चौटाला यांना दहा वर्षाची तुरुंगवासची शिक्षा सुनावण्यात आली होती मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे दोन हजार तेरामध्ये शिक्षक भरती घोटाळामध्ये ओमप्रकाश चौटाला यांना दहा वर्षे शिक्षा झाली होती. मगाशी जो मी सुरुवातीला सांगितलं बघा, दोन हजार बावीसमध्ये वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी तिहार तुरुंगातील सर्वात वयस्कर कैदी म्हणून त्यांच्या नावावरती रेकॉर्ड झाला होता. क्लिअर आहे? चलो, यानंतर समजून घेणारे आपण दुसरा इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन, दुसरा इम्पॉर्टंट न्यूज. हा जो न्यूज आहे मित्रांनो, तर तो आर्थिक घडामोडी या घटकांतर्गत या ठिकाणी आपण कव्हर करतोय. कोणता न्यूज आहे तर बघा, नुकताच केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस वर्षाच्या हंगामासाठी खोबरा माहिती आहे, खोबरा नारळातून खोबऱ्याची किस, ठीक आहे. तर बघा, खोबऱ्याचा किमान आधारभूत दर जो आहे किंवा किमान आधारभूत किंमत जो आहे तो निश्चित केलेला आहे. एकंदरीत कोण किती दर निश्चित केलेला आहे, त्याचा इम्पॅक्ट काय होणार आहे, फायदे काय होणार आहेत, ठीक आहे, किमान आधारभूत किंमत काय असतो, हे सगळे मुद्दे या न्यूज अंतर्गत आपण कव्हर करणार आहे. तर बघा, नुकताच आर्थिक घडामोडी विषयक मंत्रिमंडळ समितीने दोन हजार पंचवीसच्या हंगामासाठी खोबऱ्याच्या किमान आधारभूत किमतीला नुकताच मान्यता दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला किफायतशीर भाव मिळावा यासाठी दोन हजार अठरा एकोणीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये जी घोषणा करण्यात आली होती, ठीक आहे, त्या घोषणेच्या अनुषंगाने हमी देण्यात आलेल्या सर्व पिकांच्या एम एस पी वरती अखिल भारतीय भारित सरासरी उत्पादन खर्चाच्या किमान दीडपट पातळीवर निश्चित केला जाईल अशी घोषणा दोन हजार अठरा एकोणीसच्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आला होता. त्या घोषणेच्या अनुषंगाने अशा पद्धतीने नुकताच डिसिजन घेण्यात आला आहे. कोणाकडून? केंद्रीय आर्थिक घडामोडी विषयक मंत्रिमंडळ समितीकडून. मग या अंतर्गत मिलिंग खोबऱ्याचा जो एम एस पी दर निश्चित करण्यात आला आहे प्रति क्विंटल अकरा हजार पाचशे ब्याऐंशी रुपये आणि गोटा खोबऱ्याची जी किंमत आहे ते बारा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल एवढा दर काय करण्यात आलाय, निश्चित करण्यात आलाय मित्रांनो. मिलिंग खोबऱ्याची दर म्हणजे काय मित्रांनो? मिलिंग खोबऱ्यासाठी वेगळा दर आणि गोटा खोबऱ्यासाठी वेगळा दर असा का बरं? तर मिलिंग खोबरा म्हणजेच योग्य सरासरी गुणवत्ता असणारा, मिलिंग करता येणारा, म्हणजेच तेल काढता येऊ शकणारा, तेल गिरण्यासाठी उपयुक्त ठरणारा त्या खोबऱ्याचा दर निश्चित करण्यात आला. तो किती आहे? अकरा हजार पाचशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. आणि गोटा खोबऱ्याचा जो दर निश्चित करण्यात आलेला आहे तो बारा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. ठीक आहे, I hope तुम्हाला हा कंप्लीट माहिती लक्षात आला असेल. समजलं सगळ्यांना? एक्झॅक्टली दहा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार चौदा मध्ये विपणन हंगामातील जो खोबऱ्यासाठी दर निश्चित करण्यात आला होता, तर मिलिंग खोबऱ्यासाठी दर होता पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि गोटा खोबऱ्यासाठी दर होता पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. म्हणजे दहा वर्षामध्ये जी रक्कम वाढलेली आहे तर तो गोट मिलिंग खोबऱ्यासाठी जवळपास एकशे एकवीस टक्के आणि गोटा खोबऱ्यासाठी जवळपास एकशे वीस टक्के एवढी वाढ झालेली आपल्याला दिसून येते. मग एकंदरीत सरकारने हा जो काही दर वाढ केलेला आहे, एम एस पी डिक्लेअर केलेला आहे, ह्याचा फायदा एकंदरीत कुणाला होणार आहे आणि कसा होणार आहे? तर बघा, शेतकऱ्याच्या खोबरे उत्पादन वाढण्यास प्रोत्साहन मिळणार आहे, म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळणार आहे. आणि एवढंच नाही तर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील नारळ उत्पादनाची जी वाढणारी मागणी आहे ती पूर्ण करण्यासाठी सरकारचा एक प्रकारे प्रोत्साहन या माध्यमातून दिला गेला आहे आपण म्हणू शकतो. ठीक आहे, यानंतर समजून घेऊया मित्रांनो याच न्यूज अंतर्गत किमान आधारभूत किंमत काय आहे त्याची थोडी संकल्पना, त्याचा थोडासा आपण अभ्यास करूया. तर बघा, सरकारकडून म्हणजे एम एस पी काय असतो, ही एक हमी रक्कम असते. ही हमी रक्कम कोणाकडून दिली जाते? सरकारकडून. कोणाला दिली जाते? शेतकऱ्यांना दिली जाते. म्हणजे शेतकऱ्यांना सरकार जेव्हा त्यांची पिके खरेदी करते तेव्हा दिली जाणारी जी रक्कम असते ती रक्कम म्हणजेच किमान आधारभूत किंमत असते. ठीक आहे. आता ही किमान आधारभूत किंमत निश्चिती कशी केली जाते? तर बघा, कृषी खर्च आणि किंमत आयोगाच्या शिफारशीवरती आधारित हे ठरवले जातात दर, जे की उत्पादन खर्च, मागणी आणि पुरवठा, बाजाराचा एकंदरीत कल, आंतरपीक किंमत समानता ह्या सगळ्या घटकांचा विचार करून किमान आधारभूत किंमत ठरवली जाते. कोणाच्या माध्यमातून? केंद्रीय कृषी खर्च आणि किंमत आयोगाच्या शिफारशीच्या माध्यमातून. बरं, हा फायनल डिसिजन कोणाकडून केला जातो? आर्थिक घडामोडीची जी कॅबिनेट समिती असते पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्याकडून ही फायनल डिसिजन घेतली जाते. बरोबर. तर आता कृषी खर्च आणि किंमत आयोगाची स्थापना सर्वात आधी कधी करण्यात आला? एकोणीसशे पासष्ट मध्ये. म्हणजे कृषी खर्च आणि किंमत आयोग कधी अस्तित्वात आला? तर एकोणीसशे पासष्ट मध्ये अस्तित्वात आला, हे देखील सर्वांनी लक्षात घ्या. तर बघा, किमान आधारभूत किंमत समजून घेत असताना ह्याचा जो उद्देश आहे किमान आधार आधारभूत किमतीचा कोणता उद्देश ठेवून डिक्लेअर केला जातो? तर बघा, जे कृषी उत्पादक आहेत त्या कृषी उत्पादकांना म्हणजे इनडायरेक्टली शेतकऱ्यांना त्यांच्या पिकासाठी फायदेशीर किंमत सुनिश्चित करणं आणि पीक विविधतेला प्रोत्साहन देणं हे महत्त्वपूर्ण उद्देश ठेवून किमान आधारभूत किंमत डिक्लेअर केला जातो. सर्वात आधी कधी डिक्लेअर करण्यात आला होता? एकोणीसशे सहासष्ट मध्ये शेतकऱ्यांना किमतीच्या घसरणीपासून वाचवण्यासाठी ह्याची सुरुवात करण्यात आलेली आहे. कोणत्या वर्षी किमान आधारभूत किमतीची सुरुवात झाली असा प्रश्न येऊ शकतो. एकोणीसशे सहासष्ट मध्ये. एकूण किती पिकासाठी किमान आधारभूत किंमत दिली जाते? तर एकूण तेवीस विभाग तेवीस विविध पिकासाठी किमान आधारभूत किंमत ठरवली जातात. त्यामध्ये बघा, रब्बी आणि खरीप हंगामातील खरीप हंगामातील चौदा पिके आणि रब्बी हंगामातील सहा पिके आणि इतर दोन व्यावसायिक पिकासाठी किमान आधारभूत किंमत ठरवले जात असतात मित्रांनो. त्यामध्ये बघा, सात विविध तृणधान्य त्यामध्ये समावेश होतात. त्यामध्ये बघा, भात असेल, गहू, मका, ज्वारी, बाजरी, बार्ली, नाचणी हे तृणधान्य आहेत. या सात तृणधान्यासाठी किमान आधारभूत किंमत ठरवले जातात. त्यानंतर डाळीजन्य पिकामध्ये हरभरा असेल, तूर, भुईमूग, उडीद, मसूर हे या पाच विविध पिकांसाठी किमान आधारभूत किमती ठरवले जातात. त्यानंतर सात तेलबिया पिकांसाठी त्यामध्ये बघा भुईमूग असेल, मोहरी, सोयाबीन, तीळ, सूर्यफूल, करडई, कराळे या विविध पिकांसाठी आणि चार व्यावसायिक पिकामध्ये खोबर, ऊस, कापूस, कच्चा ताग यांचा समावेश होतो. अजून एक सर्वात महत्त्वाचा किमान आधारभूत किमतीशी संबंधित परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट असणारा तो म्हणजे हरियाणा भारतातील पहिला राज्य आहे ज्यांनी सर्वच्या सर्व पिके किमान आधारभूत किमतीवरती खरेदी करण्याचा डिसिजन घेतलेला आहे. म्हणजे हरियाणा भारतातला पहिला राज्य आहे ज्यांनी सर्व पिके किमान आधारभूतवरती खरेदी करणारा डिसिजन घेतलेला आहे. किंवा किमान आधारभूत किमतीवरती सर्व पिके खरेदी करणारा डिसिजन घेणारा भारतातला पहिला राज्य कोणता, तर तो तुम्ही लक्षात ठेवाल हरियाणा राज्य. I hope complete माहिती तुम्हाला लक्षात आला असेल. यानंतर जाणून घेणारे आपण आजच्या सेशनमधला तिसरा इम्पॉर्टंट न्यूज, आणि हा जो न्यूज आहे तर तो संरक्षण विषयक घडामोडीचा पार्ट म्हणून आपण समजून घेणं इम्पॉर्टंट आहे. तर बघा, आत्मनिर्भर भारत अंतर्गत भारतीय लष्करासाठी के नाईन वज्र टी स्वयंचलित तोफा खरेदी करण्यासाठी करार करण्यात आला आहे नुकताच. हा करार किती कोटी रुपयाचा आहे? सात हजार सातशे एकोणतीस कोटी रुपयाचा हा करार आहे. म्हणजे क्लिअर सांगायचं झाला तर सात हजार सातशे अठ्ठावीस पॉईंट सत्तर कोटी रुपयाचा हा जो करार आहे तर तो नुकताच केंद्रीय संरक्षण मंत्रालय आणि लार्सन अँड टर्बो या दोघांमध्ये हा करार करण्यात आलेला आहे. बरं, हा करार कशासाठी आहे? भारतीय लष्करासाठी करण्यात आलेला आहे. प्रामुख्याने एकशे पंचावन्न मिलीमीटर बाय बावन्न कॅलिबर के नाईन वज्र टी स्वयंचलित ट्रॅक तोफा खरेदी करण्यासंदर्भात हा करार आहे. हा करार कधी करण्यात आलेला आहे? वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला नवी दिल्लीमध्ये हा करार करण्यात आलेला आहे. कोणाच्या उपस्थितीमध्ये? केंद्रीय संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह यांच्या उपस्थितीमध्ये हा करार करण्यात आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे एखादी व्यक्ती चर्चेमध्ये असेल तर त्या व्यक्तीचं नाव पण इम्पॉर्टंट आहे म्हणून, म्हणजे नुकतंच केंद्रीय संरक्षण सचिव कोण आहेत तर त्यांचं नाव आहे राजेश कुमार सिंह, हे पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. बरं, हा जो करार आहे कशासाठी करण्यात आलेला आहे तर तो म्हणजे के नाईन वज्र टी तोफा खरेदी करण्यासंदर्भात हा करार आहे. तर बघा, या टेक्नॉलॉजीबद्दल सगळी माहिती आपण कव्हर करूया, कारण एखादी इन्फॉर्मेशन म्हणजे एखादी सायन्स अँड टेक्नॉलॉजी भाग म्हणून एखादा तंत्रज्ञान चर्चेमध्ये असेल तर त्या तंत्रज्ञानाच्या वैशिष्ट्यावरती पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असतात. तर आता के नाईन वज्र T one hundred fifty five M M slash बावन्न हे जे काय ट्रॅक केलेलं स्वयंचलित हॉवित्झर तोफा आहेत त्याबद्दल थोडं समजून घेऊया. तर बघा, कमी वेगामध्ये उच्च मार्गावरती गोळागार गो, गोळीबार करण्यासाठी सज्ज असणारे लहान तोफा म्हणजे हॉवित्झर तोफा म्हणून ओळखले जातात. ठीक आहे, देशामध्ये कुठेही वाहून नेणे सज्ज असणारी शक्य असणारी अष्टपैलू असणारा के नाईन वज्र टी तोफा म्हणून ओळखले जातात. ठीक आहे, तर बघा, ह्याचा जो शून्य तापमानाखाली म्हणजे कोणत्याही तापमानामध्ये, ठीक आहे, कोणत्याही प्रदेशामध्ये कार्यक्षम ठरू शकणाऱ्या ह्या तोफा आहेत. क्लिअर आहे? चलो, यानंतर समजून घेऊया मित्रांनो आजच्या सेशनमधला चौथा एक इम्पॉर्टंट न्यूज. तर चौथा जो न्यूज आहे मित्रांनो, अगेन आर्थिक घडामोडीचा पार्ट म्हणून हा न्यूज कव्हर करतोय. भारत सरकार आणि ए डी बी यांच्यामध्ये तीनशे पन्नास दशलक्ष डॉलरचा ऋण करारावरती नुकताच स्वाक्षरी करण्यात आली आहे. हा करार कधी करण्यात आलाय? वीस डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आलाय. बरं, हा करार कोणामध्ये झालेला आहे? आशियाई विकास बँक आणि भारत सरकार यांच्यामध्ये झालेला आहे. कशासाठी झालेला आहे? मल्टी मॉडेल आणि एकीकृत लॉजिस्टिक परिसंस्था बळकटीकरण कार्यक्रम किंवा स्माईल कार्यक्रमासाठी हा करार करण्यात आलेला आहे. ठीक आहे, स्माईल म्हणजेच काय? Strengthening multi modal and integrated logistic ecosystem, ज्याला मराठीमध्ये म्हणूया बल मल्टी मॉडेल आणि एकीकृत लॉजिस्टिक परिसंस्था बळकटीकरण. ठीक आहे, तर बघा हा जो कार्यक्रम आहे स्माईल कार्यक्रमाचा उद्देश काय आहे, म्हणजे तीनशे पन्नास दशलक्ष डॉलरचा भारत आणि आशियाई विकास बँकेमध्ये जो करार करण्यात आलेला आहे तर तो स्माईल कार्यक्रम काय आहे समजून घेऊया. तर बघा, भारताच्या उत्पादन क्षेत्राचा विस्तार आणि पुरवठा साखळीचं लवचिकता वाढवण्यासाठी हा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. म्हणजे भारताचा उत्पादन क्षेत्राचा विस्तार करणे आणि पुरवठा साखळीचं लवचिकता वाढवणे हे उद्दिष्ट आहे कशाचा? स्माईल कार्यक्रमाचा. या माध्यमातून भारताच्या उत्पादन क्षेत्राची स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी देशाचा जो लॉजिस्टिक क्षेत्र आहे तर तो लॉजिस्टिक क्षेत्राचा विकास करणं अत्यावश्यक आहे. लॉजिस्टिक क्षेत्र काय आहे मित्रांनो? पायाभूत सुविधा या घटकांतर्गत आपल्याला माहीत पाहिजे लॉजिस्टिक क्षेत्र कशाला म्हणतात. लॉजिस्टिक क्षेत्र म्हणजे साधारणतः वस्तूच्या आणि सेवाच्या निर्मितीपासून ते त्यांच्या विपणनापर्यंत, मार्केटिंगपर्यंतच्या सर्व प्रक्रियांचा समावेश लॉजिस्टिक क्षेत्रामध्ये होतो. म्हणजे पुरवठा साखळीचं व्यवस्थापन असेल, वाहतूक असेल, साठवणूक असेल, पॅचिंग पॅकेजिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा समावेश लॉजिस्टिक क्षेत्रामध्ये होतो. म्हणजे हा जो काही आशियाई विकास बँक आणि भारत सरकार यांच्यामध्ये तीनशे पन्नास दशलक्ष डॉलरचा करार करण्यात आला आहे तर तो लॉजिस्ट लॉजिस्टिक क्षेत्रासाठी करण्यात आलेला आहे, हे लक्षात घ्या. यानंतर मित्रांनो आजच्या सेशनमधला पाचवा इम्पॉर्टंट न्यूज या ठिकाणी कव्हर करतोय आणि हा जो न्यूज आहे तर तो पुरस्कार या घटकांतर्गत या ठिकाणी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर बघा कोणता पुर न्यूज आहे, निलिमा राणी पुरस्कार सध्याला चर्चेमध्ये आहे. तर निलिमा राणी पुरस्कार नुकताच कोणाला जाहीर झालेला आहे? डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांना जाहीर झालेला आहे. तर बघा संबंधित कंप्लीट न्यूज आपण आता वन बाय वन कव्हर करूया. तर बघा पासपोर्ट मॅन म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे परराष्ट्र मंत्रालयाचे माजी सचिव असणारे आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे माजी सदस्य असणारे ज्ञानेश्वर मुळे यांना चालू वर्षाचा निलिमा राणी पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर बघा साहित्यातील योगदानाबद्दल ओडिसा राज्य सरकारकडून सॉरी ओडिसा राज्यातील कादंबिनी साहित्य अकादमीकडून दिली जाणारा निलिमा राणी साहित्य पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर बघा ज्ञानेश्वर मुळे कोणत्या नावाने ओळखले जातात? पासपोर्ट मॅन या नावाने ओळखले जातात. कोण आहे, कोण होते ते? परराष्ट्र मंत्रालयाचे माजी सचिव होते आणि मानवाधिकार आयोगाचे माजी सदस्य होते. ठीक आहे, आता सध्याला चर्चेत का आहेत? चर्चेत असण्याचं कारण म्हणजे ओडिसा राज्यातील कादंबिनी साहित्य अकादमीकडून दिली जाणारा निलिमा राणी पुरस्कार त्यांना जाहीर झालेला आहे. ठीक आहे, पुरस्काराचं स्वरूप काय मित्रांनो, दहा लाख रुपये रोख, चांदीचे मानचिन्ह आणि सन्मानपत्र असं एकंदरीत या पुरस्काराचं स्वरूप आहे. ठीक आहे, ओडिसा राज्यातून दिला जाणारा हा पुरस्कार आहे. ठीक आहे, तर हा पुरस्कार वितरण पाच जानेवारीला होणार आहे. ठीक आहे, तर बघा ज्ञानेश्वर मुळे यांनी ओडिसाचे लेखक रमाकांत रथ यांचा श्री राधे नावाचा जो कादंबरी आहे त्या कादंबरीचं मराठीमध्ये त्यांनी भाषांतर केलेलं आहे, अनुवाद केलेला आहे. ठीक आहे, एवढंच नाही आहे, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांची काही महत्त्वपूर्ण पुस्तकं आहेत, जसं की मन के खलियानामे, मातीपंक आकाश, शांती की अफवाहे, ऋतु उग रही है, मैं जहां जहां चलू वहां, असे अनेक जे पुस्तकं आहेत जे की डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्याशी संबंधित आहेत, त्या पुस्तकाचा उडियामध्ये अनुवाद करण्यात आलेला आहे. एकंदरीत साहित्याचा दखल घेऊन डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांना चालू वर्षाचा निलिमा राणी पुरस्कार जाहीर झालेला आहे. I hope complete माहिती तुम्हाला लक्षात आला असेल. यानंतर समजून घेऊया आजच्या सेशनमधला पर्यावरणाशी संबंधित असणारा सहावा न्यूज आहे. म्हणजे पर्यावरणविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून सहावा महत्त्वपूर्ण न्यूज आपण या ठिकाणी कव्हर करतोय, तो म्हणजे नुकताच सुप्रीम कोर्टाकडून देवराईशी संबंधित असणारा काही महत्त्वपूर्ण असा जजमेंट देण्यात आले आहे, निर्णय घेण्यात आलाय. तर बघा, या निर्णयामुळे राज्यातील एकूण इतर ठिकाणी असणारे आणि सिंधुदुर्गमधील एक हजार चारशे सत्त्याण्णव देवराईंना संरक्षण मिळणार आहे. ठीक आहे, किंवा ते संरक्षित होणार आहे. त्या संदर्भात हा एक महत्त्वपूर्ण असा डिसिजन आहे. तर बघा, परंपरागतरित्या संरक्षित जे काही देवराई आहेत त्या देवराईच्या व्यवस्थापनासाठी सर्वसमावेशक धोरण तयार करण्याचे महत्त्वपूर्ण निर्देश सर्वोच्च न्यायालयाने केंद्रीय पर्यावरण, वने आणि हवामान बदल मंत्रालयाला दिलेला आहे किंवा विभागाला दिलेला आहे. ठीक आहे, तर बघा, या अंतर्गत देवराईचे पर्यावरण आणि सांस्कृतिक महत्त्व जपण्यासाठी देशव्यापी संरक्षण योजना विकसित करण्यास न्यायालयाने सुचवलेलं आहे. कुणाला? केंद्रीय पर्यावरण, वने आणि हवामान बदल विभागाला दिलेला आहे. अशा पद्धतीने डिसिजन. ठीक आहे, एवढंच नाही तर सांस्कृतिक आणि जैव जैविक महत्त्व लाभलेले जे देवराई असतात त्या देवराईसारख्या महत्त्वाचा अधिवास वाचवणं गरजेचं असल्याचं महत्त्व सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे त्यांच्या डिसिजनमध्ये. या देवराईंना वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत समुदाय राखीव क्षेत्राचा दर्जा देण्याबाबत सूचना देखील सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आलेला आहे. देवराई काय असतो मित्रांनो माहिती आहे तुम्हाला? देवराई काय असतो? देवराई म्हणजे एक एक असा छोटासा जंगल किंवा वनस्पती क्षेत्राचा संदर्भाने ओळखला जातो, बोलला जातो. म्हणजे देवराई म्हणजे असा जंगल असतो ज्यामध्ये धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व त्या देवराईला मिळालेले असते. म्हणजे देवराईमध्ये सामान्यतः जंगली झाडे, वेली, पक्षी, इतर प्राणी त्यामध्ये पाहायला मिळतात. ठीक आहे, म्हणजे अशा ठिकाणी जंगल तोडले जात नाही किंवा मनुष्याच्या माध्यमातून हस्तक्षेप केलं जात नाही. म्हणजे या प्रकारच्या जंगलामध्ये स्थानिक लोक धार्मिक दृष्टिकोनातून त्याचं त्या देवराईचं संरक्षण करत असतात. ठीक आहे. आणि काही ठिकाणी देवराईचं देवते आणि आध्यात्मिक प्रकाराशी जोडलेले असतात. म्हणजे देवराईचं महत्त्व असं असतो की जैवविविधतेच्या दृष्टिकोनातून, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून संरक्षण करण्याचं काम त्या माध्यमातून केलं जातं. आणि या देवराई जंगलामध्ये वनस्पती, प्राणी आणि मातीचं नैतिक संतुलन राखण्याचा प्रयत्न या माध्यमातून केलं जातं. I hope तुम्हाला हा कंप्लीट माहिती लक्षात आला असेल. म्हणजे जे सहावा पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट न्यूज होते ते या ठिकाणी आपण डिस्कस केले. म्हणजे बघा, सहावा न्यूज पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून कव्हर केला. ठीक आहे. त्यानंतर पाचवा जो न्यूज आहे पुरस्कार घटकांतर्गत कव्हर केला. सहावा न्यूज आर्थिक घडामोडीशी घटकांतर्गत कव्हर केला. ठीक आहे. त्यानंतर त्याच्या आधीचा जो न्यूज होता तर तो किमान आधारभूत किंमत संबंधित जो डिसिजन घेण्यात आला होता, ठीक आहे, तो देखील आर्थिक घडामोडीचा पार्ट म्हणून या ठिकाणी कव्हर केला. आधीचा न्यूज व्यक्तिविशेष निधन वार्ता या घटकांतर्गत कव्हर केला. ठीक आहे. त्यानंतर एक न्यूज कव्हर केला संरक्षण घडामोडीचा पार्ट म्हणून. म्हणजे विविध अशा वेगवेगळ्या बावीस घटकावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असतात. बावीस घटक म्हणजे व्यक्तिविशेष निधन वार्ता, नियुक्तीविषयक, आर्थिक घडामोडी, राजकीय घडामोडी, ठीक आहे, संरक्षणविषयक घडामोडी, दिनविशेष घडामोडी, अशा वेगवेगळ्या घटकावरती ज्या ज्या मुद्द्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असतात आणि जे दररोज चर्चेमध्ये असतात ते डेली न्यूज अनालिसिस घटक डेली न्यूज अनालिसिसचा भाग म्हणून या ठिकाणी आपण डिस्कस करत असतो. शॉर्ट बट स्वीटमध्ये कंप्लीट माहिती या ठिकाणी आपण कव्हर करत असतो. I hope तुम्हाला हा कंप्लीट माहिती लक्षात आला असेल. सहा इम्पॉर्टंट न्यूज या ठिकाणी आपण जे डिस्कस केले ते लक्षात आले असतील. लेक्चर आवडलं असेल, इन्फॉर्मेशन आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, इतर मित्रमैत्रिणी लेक्चर शेअर करा. जाता जाता परत एकदा शिखर बॅचबद्दल सगळ्यांना आठवण करून देतो. महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये शिखर बॅच Winsdom I A एसने लॉन्च केलेलं आहे. या बॅचचं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. या बॅचबद्दल कोणाला काही शंका असेल, अडचण असेल, स्क्रीनवरती तुम्हाला जे नंबर दिसतात त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही तुमच्या अडचणी विचारू शकता. चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ऐंशी सव्वीस सदोतीस किंवा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ऐंशी सव्वीस अडोतीस हे नंबर आहेत. या नंबरवरती कॉल किंवा मेसेज करून तुम्ही तुमच्या अडचणी विचारू शकता. I hope तुम्हाला हा कंप्लीट माहिती लक्षात आला असेल. लेक्चर आवडलं असेल लेक्चरला लाईक करा, इतर मित्रमैत्रिणी लेक्चर शेअर करा. माझ्यासहित दररोज सकाळी आठ वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत इतर एज्युकेटरचं जे महाराष्ट्रातले टॉपमोस्ट एज्युकेटर आहेत त्यांचं लेक्चर होत असतात, त्यांचे लेक्चर बघत चला. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये.